नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. निवडणुकांचे निकाल लागले आहेत. महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे. आता काही दिवसांमध्येच मुख्यमंत्री कोण हे आता जाहीर होईलच. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचं मंत्रिमंडळ कसं असेल, यावेळेला ते जम्बो मंत्रिमंडळ असणार आहे, कारण की युतीला न भूतो न भविष्यती असा घवघवीत यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टीलाच 132 आमदार त्यांचे निवडून आले आहेत, तर शिवसेनेला लागोपाठ 57 आमदार, तर अजित पवारांचा जो राष्ट्रवादी गट आहे त्यांना 41 आमदार निवडून विधानसभेत गेलेले आहेत. त्यामुळे एक मोठं जम्बो मंत्रिमंडळच येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना बनवावं लागणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण बघणार आहोत की ठाणे जिल्ह्याला या संभाव्य जे मंत्रिमंडळ तयार होणार आहे त्याच्यामध्ये कोणत्या कोणाकोणाला संधी मिळू शकते. ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या जागा होत्या त्या एकूण 18 जागा होत्या. या 18 जागापैकी तब्बल 16 जागा जिंकून महायुतीने घवघवीत यश मिळवलेलं आहे. या कोणत्या आहेत 18मधल्या या 16 जागा कोणत्या आहेत, तर 9 जागा या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. त्या आपण कोणत्या कोणत्या आहेत त्या पाहूया. बेलापूर, ऐरोली, ठाणे, मीरा भाईंदर, डोंबिवली, कल्याण ईस्ट, उल्हासनगर, मुरबाड आणि भिवंडी वेस्ट या 9 जागा भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. तर शिवसेनेने ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी ग्रामीण, कल्याण ग्रामीण, कल्याण वेस्ट, अंबरनाथ, ठाण्यातलं माजिवडा आहे तो आणि कोपरी पाचपाखाडी जे eaknath shinde विद्यमान मुख्यमंत्री आहेत त्यांचा तो बालेकिल्ला आहे. अशा 6 जागा शिवसेनेने जिंकल्या आहेत. तर अजित पवारांचा जो राष्ट्रवादी गट आहे त्यांच्या पक्षाने शहापूरची जी दौलत दरोडांची जागा आहे ती त्यांनी जिंकलेली आहे. अशा टोटल त्यांना 16 जागा मिळालेल्या आहेत. महायुतीला एकूण टोटल अशा 16 जागा मिळालेल्या आहेत. आता या 16 जागांमध्ये मुख्य दावेदार जे असणार आहेत ते भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे आमदार आहेत. ते ह्याच्यामध्ये मुख्य ह्या लोकांना संधी, कोणाकोणाला संधी मिळू शकते, तर ह्यातलं आपण एक थोडंसं जाणून घेणार आहोत. आधीच्याही काही इतिहासात डोकावून आपण पाहणार आहोत की नेमकी कोणाकोणाला संधी मिळालेली आहे. आधी आपण भारतीय जनता पार्टीची बाजू जाणून घेऊया. सिनियरिटीप्रमाणे किंवा अनुभवाच्या दृष्टिकोनातून जर विचार करायचा झालं, जे ठाणे जिल्ह्यामध्ये जास्त अनुभव असलेले जे कोण आमदार आहेत त्याच्यामध्ये किसन कथोरेंचं नाव सर्वात आधी घेतलं जातं. 5 टर्म ते आमदार म्हणून विधानसभेमध्ये निवडून गेलेले आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी 2014मध्ये प्रवेश केला. त्याच्यानंतर त्यांनी सलग 3 वर्ष, 3 टर्म ते सतत जिंकून आलेले आहेत. यावेळेला किसन कथोरेंच्या समोर पक्षांतर्गत आव्हान भरपूर होतं. त्यांच्यामध्ये आणि कपिल पाटलांमधला संघर्ष सगळ्यांना माहिती आहे.
परंतु त्यांचा जो दांडगा जनसंपर्क आहे त्याच्यामुळे त्यांनी याच्यावर मात केलेली आहे आणि आपली जागा त्यांनी टिकवून ठेवलेली आहे आणि चांगल्या फरकाने ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे किसन कथोरेंना एक चांगली संधी आत्ताच्या नव्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट पदावरती त्यांना मिळू शकते सिनियरिटीप्रमाणे. आणि त्यांनी आधी आघाडी म्हणजे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचं सरकार होतं तेव्हा पाटबंधारे खाते किंवा अनेक जबाबदाऱ्या पूर्वी घेतलेल्या होत्या. त्यामुळे कदाचित किसन कथोरेंना एक चांगलं मंत्रिपद किंवा मंत्रिमंडळातलं एक चांगलं स्थान त्यांना दिलं जाऊ शकतं. ह्याच्यानंतर थेट येऊया आपण डोंबिवली विधानसभा, रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाणांचं नाव याच्यासाठी आहे की कदाचित यावेळेला रवींद्र चव्हाणांना मोठं स्थान दिलं जाईल मंत्रिमंडळामध्ये. याचं कारण असं की ते एकतर फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून समजले जातात. फडणवीस आणि रवींद्र चव्हाण यांचे संबंध घनिष्ठ आहेत. ते मागच्या वेळेला सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यांच्याकडे महत्त्वाचं कॅबिनेट दर्जाचं पद होतं. रवींद्र चव्हाणांची यावेळची जबाबदारी खूप मोठी होती. त्यांच्याकडे कोकण, ठाण्यातल्या काही जागा, गायकवाड उमेदवार होता त्यांची जबाबदारी, पालघरमधल्या काही जबाबदाऱ्या, त्यांना पक्षातल्या काही जबाबदाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून देण्यात आल्या होत्या. शिवाय त्यांना त्यांचा डोंबिवलीचा मतदारसंघसुद्धा टिकवून ठेवायचा होता. यावेळेला डोंबिवलीमध्ये त्यांना मोठं आव्हान होतं, परंतु ते परिवर्तनाचं वारं परतवून लावण्यामध्ये रवींद्र चव्हाणांना यश आलेलं आहे. नुसतं यशच नाही आलंय तर त्यांच्या मताधिक्यामध्ये कमालीची वाढ झाली आहे. जवळपास 70,000च्या पेक्षा जास्त मतांनी रवींद्र चव्हाण निवडून आलेले आहेत. जो त्यांचा आलेख आहे तो चढता आहे. याचाच अर्थ असा आहे की रवींद्र चव्हाणांचं मंत्रिमंडळातलं स्थान नक्की निश्चित आहे, परंतु त्यांना कोणता पोर्टफोलिओ मिळतो, त्यांना ते सेम सार्वजनिक खातं बांधकाम पदच मिळतं का, किंवा अजून मोठी जबाबदारी त्यांना मिळते, हे आता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला कळेलच. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये संघाचं एक चेहरा म्हणून संजय केळकरांकडे पण पाहिलं जातं. संजय केळकरांचं नावसुद्धा मंत्रिमंडळामध्ये असेल, पण त्यांना नेमका किती मोठा पोर्टफोलिओ दिला जाईल हे येत्या काळामध्येच आपल्याला निश्चित होणार आहे. यानंतर भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक जे सिनियर मोस्ट नाव घेतलं जातं ते म्हणजे गणेश नाईक. गणेश नाईक हे आधी राष्ट्रवादीमध्ये होते, परंतु त्याच्याही आधी शिवसेनेमध्ये होते, त्याच्यानंतर ते भाजपमध्ये आता स्थिरावलेले आहेत. गणेश नाईकांना प्रदीर्घ अनुभव आहे, त्यांची राजकीय कारकीर्दसुद्धा मोठी आहे. नवी मुंबईसारख्या क्षेत्रामध्ये त्यांचं कामसुद्धा मोठं आहे. परंतु यंदाचं जी निवडणूक नवी मुंबई क्षेत्र म्हणजे ऐरोली आणि बेलापूर इथे जे निवडणूक झाली याच्यामध्ये गणेश नाईकांच्या मुलाने सुद्धा भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवाराच्या विरोधात राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्याचा एक निगेटिव्ह परिणामसुद्धा गणेश नाईकांच्या त्या नाईकांना मंत्रिमंडळात घेण्यामध्ये होतो का हे आता आपल्याला पाहावं लागेल. ह्याच्यानंतर आता आपण येऊया शिवसेनेकडे. अर्थातच शिवसेनेचे ठाणे जिल्ह्यातनं विद्यमान जे आता काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे यांच्याकडे मोठं पद असणार आहे. कदाचित ते उपमुख्यमंत्री म्हणून सुद्धा कॅबिनेटमध्ये असतील. आत्ताच त्यांनी जाहीर केलेलं आहे काय की आता त्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाहीत, जो निर्णय घ्यायचा आहे तो मोदी आणि शहा यांनी घ्यायचा आहे असं एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीला ठरवायचं आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार आहे. कदाचित आत्ता व्हिडिओ शूट करेपर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरलाही असेल. तर मंत्रिमंडळात कोणाकोणाची वर्णी लागणार, तर शिवसेनेच्या वतीने अर्थातच eaknath shinde यांचं पारडं जड असणार आहे. एकनाथ शिंदेंच्या बाबत असं बोललं जातं की जर उपमुख्यमंत्री हे devendra fadnavis किंवा अजून कोणी असतील तर कदाचित त्यांचे जे सुपुत्र आहेत श्रीकांत शिंदे यांना एकनाथ शिंदेंच्या जागी मंत्रिमंडळात घ्यावं अशी शिफारस केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. परंतु त्याच्यात कितपत तथ्य आहे याबाबत अजून संदिग्धता आहे. परंतु जर ते भाजपने मान्य केलं नाही तर मात्र eaknath shinde यांना उपमुख्यमंत्री पद मिळणार हे तर निश्चितच आहे. त्याच्या खालोखाल जे शिवसेनेचं नाव घेतलं जात आहे ते म्हणजे राजेश मोरे यांचं. हे एका फटक्यात निवडून आलेले आमदार आहेत, परंतु ह्यांचं महत्त्व असं की हे जायंट किलर आहेत. यांनी मनसेचा एकमेव जो उमेदवार होता, जो आमदार होता, माफ करा आमदार होता राजू रतन पाटील हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थातच राज ठाकरे यांचे एकमेव आमदार होते महाराष्ट्रातले. ती सीटसुद्धा राजेश मोरे यांनी मनसेकडनं हिरावून घेतली, त्यामुळे ते एक जायंट किलर ठरलेले आहेत. आज मनसे शून्यात गेलेली आहे महाराष्ट्रामध्ये. तर त्याच्यासाठी राजेश मोरेंना सुद्धा या ठिकाणी मंत्रिमंडळाचा विचार करताना नक्कीच त्यांची वर्णी लागू शकते अशी चर्चा आहे. राजेश मोरे यांच्यासारखंच शिवसेनेला नवीन चेहरे देण्याचा प्रघात आहे. shiv sena नेहमीच नवीन चेहऱ्यांना, नवीन तरुणांना संधी देत असते. शिवसेनेमध्ये अंबरनाथचे जे बालाजी किणीकर आहेत ते 5 टर्म गेले, 5 टर्म या अंबरनाथ मतदारसंघातून निवडून येत आहेत. इतक्या कालावधीमध्ये त्यांना कुठेही मोठं स्थान दिलं गेलेलं नाही आहे. कदाचित त्यांचं नाव मंडळामध्ये किंवा त्यांच्या मंत्रिपदाच्या शर्यतीमध्ये घेतलं जाऊ शकतं. याशिवाय शिवसेनेचे प्रताप सरनाईक जे खंदे शिंदे समर्थक आहेत त्यांचाही विचार केला जाऊ शकतो मंत्रिमंडळामध्ये.
अशा रीतीने येणाऱ्या काही दिवसांमध्येच कळेल की ठाणे जिल्ह्याला नेमकी किती मंत्रिपदं मिळतात. तोपर्यंत आमचे व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला काय वाटतं, कोणाकोणाला नेमकी संधी मिळेल, नक्की कॉमेंट करा. तोपर्यंत इथेच थांबू. धन्यवाद.